नमस्कार सर्वांना. तर आजचा जो व्लॉग आहे तो जन्माष्टमीविषयी आहे. तर पाहूयात जन्माष्टमी म्हणजे काय किंवा जन्माष्टमी कशी साजरी केली जाते आणि त्याचे महत्त्व काय आहे ते. तर सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत की जन्माष्टमी का साजरी करतात. तर मी जेव्हा तयारी करत होते तेव्हा बाहेर खूप जास्त पाऊस चालू होता आणि आत तयारी चालू होती. तर हे केळीचे खांब आहेत जे मला सॉर्ट करून घ्यायचे आहेत आणि हे एक स्टँड आहे. I don't know हे कशाचं स्टँड आहे, पण मी त्या स्टँडला सजवणार आहे. आणि हा श्रीकृष्णाचा बॅकड्रॉप जो आहे तो मी पाठीमागे लावून घेतला आहे. सो पाहूयात जन्माष्टमी का साजरे करतात. भगवान श्रीकृष्णांचा जन्म भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला झाला. ते विष्णूचे आठवे अवतार मानले जातात आणि कंसाच्या अत्याचारातून पृथ्वीला मुक्त करण्यासाठी आणि धर्मसंस्थापनेसाठी व भक्ताचे रक्षण करण्यासाठी श्रीकृष्णांनी अवतार घेतला असं म्हणतात. त्यांच्या जन्माचा हाच दिवस जन्माष्टमी म्हणून मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. तर जन्माष्टमीचे महत्त्व काय पाहूयात. या दिवशी लोक उपवास, जागरण व कीर्तन करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करतात. कृष्ण जन्माच्या वेळेला म्हणजे रात्री 12 वाजता मंदिरामध्ये घंटा, शंख, जयघोष व आरती केली जाते. दहीहंडीचा उत्सव हा जन्माष्टमीचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे, जो श्रीकृष्णाच्या बाललीलांचे प्रतीक आहे. श्रीकृष्णांचे जीवन आपल्या धर्म, नीती, प्रेम, भक्ती व कर्तव्य या मूल्यांचा संदेश देतात. हा सण श्रद्धा, भक्ती व आनंदाने साजरा करून भक्त मन, बुद्धी व जीवन शुद्ध करण्याचा प्रयत्न करतात. थोडक्यात जन्माष्टमी आपल्याला अधर्मावर धर्माचा, धर्माचा आणि अन्यायावर न्यायाचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवते. तर जन्माष्टमीचे बरेचसे महत्त्व आहे. तर त्यात धार्मिक महत्त्व, सांस्कृतिक महत्त्व, आध्यात्मिक महत्त्व, सामाजिक महत्त्वसुद्धा आहे आणि नैतिक व जीवन मूल्यांचे महत्त्वसुद्धा आहे यामध्ये. तर आपण सर्वात अगोदर धार्मिक महत्त्व काय ते पाहूयात. तर जन्माष्टमीचा हा दिवस भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचा आहे. ते विष्णूचे आठवे अवतार मानले जातात आणि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत या गीतेतल्या वचनानुसार धर्मसंस्थापनेसाठी आणि अधर्मनाशासाठी श्रीकृष्णांनी अवतार घेतला. या दिवशी भक्त उपवास करतात आणि जागरण, नामस्मरण, कीर्तन करून श्रीकृष्णाचे स्मरण करतात. यामागे सांस्कृतिक महत्त्वसुद्धा आहे, जसं की भारताच्या विविध भागात जन्माष्टमी विविध पद्धतीने साजरी केली जाते. महाराष्ट्रात दहीहंडी हा मुख्य आकर्षण असते आणि बालकृष्ण आणि गोपिकांच्या घरातील दही लोणी चोरल्याच्या लीलांचे प्रतीक म्हणून हा उत्सव खेळला जातो. यातून ऐक्य, शौर्य, टीमवर्क आणि आनंदाचा संदेश मिळतो. त्यानंतर आध्यात्मिक महत्त्व काय ते पाहूयात. श्रीकृष्णाने आपल्याला भगवद्गीता दिली, जी जीवनाचे तत्वज्ञान आहे. गीतेतून त्यांनी कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग यांचे मार्ग दाखवले. जन्माष्टमी आपल्याला अध्यात्माकडे वळवण्याची प्रेरणा देते आणि जीवन योग्य मार्गाने कसे जगावे हे शिकवते.
आणि सामाजिक महत्त्व असं आहे की हा सण सर्व वयोगट, समाज व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणतो. कीर्तन, भजन, दहीहंडी यामध्ये सर्व लोक सहभागी होतात. त्यामुळे समाजात बंधुभाव, ऐक्य आणि आनंद वाढतो. तर ऑलमोस्ट पूर्ण डेकोर झालं आहे. हे 56 भोग आहेत. तर मी 56 भोगची एक स्पेशल थाली ऑनलाईन मागवली होती, बट ती टाईमवर आली नसल्यामुळे मला घरचेच थालं सजवावं लागल्या. तर मम्मी हे भोग आणून ठेवते केळीच्या पानावर. तर श्रीकृष्ण बाललीला आपल्या निरागसता, प्रेम व आनंद शिकवतात आपल्याला. गीतेत उपदेश आपल्याला कर्तव्य पालन, निस्वार्थ भाव, धैर्य व श्रद्धेचे महत्त्व पटवून देतात आणि त्यांच्या जीवनातून आपल्याला अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळते. तर जन्माष्टमीचे खूप महत्त्व आहे किंवा जन्माष्टमी प्रत्येक घरोघरी साजरी केली जाते, कारण हा अतिशय आनंदाचा उत्सव आहे आणि आपण कोणतीच कसर ठेवत नाहीत जन्माष्टमीचं डेकोर करायला किंवा जन्माष्टमीचं जे काही असेल ते तयारी करायला. तर मीही एक साधा आणि सरळ प्रयत्न केला आहे जन्माष्टमीचं डेकोर करणं किंवा मग हे 56 भोग बनवणं. यातले सर्व पदार्थ घरी नाही बनवलेत, काही विकतसुद्धा आणलेत आणि काही घरी बनवलेत. सो ही आहे आमच्या घरची जन्माष्टमीची पूजा. कशी वाटली असं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला नका विसरू. Thank you.